त्यांनी शिवाजी हौसीमध्ये बंगला बांधला, म्हणजे बंगला म्हणजे त्यांना बांधून दिला कोटणे राजाभाऊ कोटणीसांनी त्यांना बंगला बांधून दिला यशवंतराव चव्हाणांना.
बर, कुणाला? अच्छा,
त्यांचा प्लॉट, त्यांचा शिवाजी हौसिंग निर्मिती केली आणि त्यात प्लॉट पाडला, त्यांचा एक नंबरचा प्लॉट त्यांना त्यांना आपलं
बर, म्हणजे त्यांनी स्वतः बांधला नाही कारण त्यांच्याकडे पैसे नव्हते.
नाही, त्यांना पैसे नव्हते, गरिबी, अतिशय गरिबी होती.
म्हणजे एवढे मंत्री होते, मुख्यमंत्री होते तरी गरीब होते.
त्यांनी काही काही नाही काही नाही काही नव्हतं त्यांच्याकडे, कधी खाण्याचं त्यांचं नव्हतं. अतिशय सोज्वळ माणूस, संपन्न माणूस, कधी कोणाचे पाच पैसे घेणे नाही, की लोकांचं कामं केली त्यांनी, अतिशय कामं केली.
हा हा,
महाराष्ट्र सदन केला, सज्जन हे केला. ते संबंध अगदी घरोब्याचे त्यांचे होते.
यशवंतराव चव्हाणांशी.
हो, यशवंतराव चव्हाणांचे.
बर
आणि माझे वडील हे मास्तर होते शाळेत, मराठी शाळेत, आणि त्यांच्या हाताखाली आमचे यशवंतराव चव्हाण हे ते विद्यार्थी होते,
बर, अच्छा, तुमच्या वडिलांच्या हाताखाली शिकले होते.
शिकले होते ते बरं का. लहानपणी त्यांच्या बरं का प्रचारात त्यांच्या पहिल्या याला म्हणजे उमेदवारीला, आमदारकीला हे ते मत मागायला जेव्हा घरी घरोघरी हिंडायचे, कारण शहरात प्रत्येक गल्लोगल्ली साहेब हिंडले, म्हणजे मराठा इतर समाज जे आहेत ना, यशवंतरावांना देव मानत होते, त्याला मानसपुत्र मानलं यशवंतरावांनी.
हा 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 हो, हम्म, बर
मग यशवंतरावांनी मानसपुत्र मानल्यानंतर मग त्याला जे त्यांनी हे दिलं, त्यांना पाहिजे ते त्यांना दिलं, त्यांच्या ह्याच्यातनं जवळ केलं त्यांना शरद पवारांना.
बर,
यशवंतरावांचं नाव जिवंत ठेवण्यासाठी त्यांनी स्वतःसाठीला त्या कार्यक्रमातनं झोकून दिलेलं आहे की त्यांचं वय नसता, शरीर साथ देत नसताना सुद्धा, आजारानं त्यांना ग्रासलेलं असताना तरी सुद्धा हा माणूस एवढ्या धडपडीने तयार होऊन सगळ्या समाजासाठी धडपडतोय.
हा, हम्म हम्म हम्म,
पवार हा ajit pawar हा स्वतःलाच मोठा समजायला लागला आणि स्वतःला समजायला लागला आणि त्यांनी काका म्हणजे काकांनाच त्याने ढकलून देऊन बरं का आपण स्वतः मोठं व्हायचा प्रयत्न केला.
हा हा
ही अत्यंत मोठी चूक केली त्यांनी, त्यांच्या आयुष्यातली फार मोठी चूक केली त्यांनी.
हा
आणि ती केल्यामुळं त्यांचं बरं का राजकीय आयुष्य तसं बघितलं तर त्यांनी मातीमोल करून टाकलेलं आहे. महाराष्ट्रातल्या लोकांना हे शरद पवार हे पाहिजेतच.
हम्म
ही काही लोकांना ही त्यांची चूक कळल्यामुळं बरं का आता परत लोक बरं का त्यांच्याकडे परत जायला लागले, जे सोडून त्यांना गेलेले होते लोक ते आता परत जायला लागले.
हम्म हम्म,
ही वसू येते. अजित पवारनी खरं त्यांना बरं का आधार द्यायला पाहिजे होता, त्यांच्या कुबड्या व्हायला पाहिजे होतं, त्यांना आधार देऊन त्यांच्या मागं खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे होतं.
हा हा,
हे न होता त्यांनी त्यांची ताकदच कमी करण्याचा प्रयत्न केला, त्यांना संपवण्याचा प्रयत्न केला. ही फार मोठी त्यांच्या आयुष्यातली चूक केली, फार मोठी.
बर,
महाराष्ट्र हा सरळ म्हणजे शरद पवारांचा, यशवंतराव विचारांचा हे राहील, ही वस्तू येते.
हम्म, हा, हो, हम्म,
कितीही झालं तर शरद पवारांना वर सोडून महाराष्ट्र कधी बाजूला जाऊ शकत नाही. प्रायश्चित्त घेतलं त्यांनी की हे केलं बरं का, हे सगळे नाटकी भाऊ बहिणी बरं का, हे असे करायला नको आहेत.
हा, हम्म, हा,
त्यांनी हे प्रायश्चित्त करायचं होतं तर त्यांनी त्यांच्या कर्तृत्वातनं बाकी सामाजिक कार्यातनं त्यांनी दाखवून द्यायला पाहिजे, त्यांनी सांगा.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे अत्यंत पवित्र अशा ठिकाणी. आपण बघू शकता माझ्या पाठीमागे समाधीस्थळ आहे आणि हे समाधीस्थळ आहे आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचं. आणि यशवंतराव चव्हाण हे संरक्षण मंत्री होते, उपपंतप्रधान होते. त्यांनी महाराष्ट्राची घडी घातली आणि हे जे ठिकाण आहे हे कराडमधलं ठिकाण आहे. कराडची ओळख, कराड म्हटलं तर यशवंतराव चव्हाण यांचं नाव समोर येतं. karad दक्षिणमधला हा भाग आहे मी ज्या ठिकाणी उभा आहे आणि इथं आता नव निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर मी इकडं आलेलो आहे. तर माझ्यासोबत आहेत संभाजी जाधव, ज्यांचं वय जवळजवळ पंच्याऐंशी वर्ष वय आहे. त्यांनी यशवंतराव चव्हाणांना पाहिलेलं आहे, तर मी त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहे. तर काका मला सांगा, यशवंतराव चव्हाण कसे होते? तुम्ही त्यांना पाहिलं होतं, काय आठवण येत?
यशवंत यशवंतराव चव्हाण हे मनमिळाऊ सुंदर स्वभावाचे, म्हणजे अत्यंत मनमिळाऊ, म्हणजे अत्यंत गुणी गुणी आणि स्वच्छ स्वभावाचे, निर्मळ व्यक्तिमत्व असणारे, अत्यंत बरं का स्वच्छ वक्तृत्व असणारे आणि त्यांच्या वाणीवर त्यांचं बरं का प्रभुत्व असणारे असं व्यक्तिमत्व होतं ते.
बर.
की त्यांचं यशवंतराव म्हणजे काय, हे यशवंतराव मोठे एक बरं का की एक बरं का व्यक्ती म्हणजे व्यक्तिमत्व म्हणून हे फार मोठं व्यक्तिमत्व होतं आमच्या दृष्टीनं.
बर बर
म्हणजे आम्ही तेव्हा लहान होतो.
हा.
यशवंतराव हे स्वातंत्र्याचे स्वातंत्र्य सैनिक होते.
बरोबर.
हे नाना पाटलांचे ते सहकारी होते.
हा.
नाना पाटील आणि यशवंतराव चव्हाण हे त्यांचे अत्यंत जवळचे, नाना पाटील हे गुरु होते त्यांचे.
हा. बर.
आणि नाना पाटलांच्या बरोबर हे असल्यामुळे हे भूमिगत नेहमी भूमिगत असायचे.
बर.
त्यांचं मूळ गाव हे विटा होतं आणि देवराष्ट्रात त्यांचं बरं का मामांनी त्यांचं संगोपन केलं, त्यांना मोठं केलं, शिकले तिथं, मूळ प्राथमिक शिक्षण तिथं झालं आणि पुढं मग त्यांचं शिक्षण पुढं karad, कोल्हापूर, मला वाटते पुणे अशा ठिकाणी त्यांचं झालं पुढं शिक्षण.
हा. बर. बर. हा. हा. बर.
आणि त्या बाबतीत ते अतिशय वक्तृत्व चांगलं असल्यामुळं नेतृत्व निर्माण झालं त्यांचं.
हा. बर.
आणि खूप स्वातंत्र्यासाठी त्यांनी अतिशय हाल अपेष्टा आणि गरिबीतनं काढलेले हे यशवंतराव चव्हाण अतिशय लोक म्हणजे लोकांच्या मनामध्ये अतिशय घर करणारे आणि लोकांच्या हृदयात असणारे यशवंतराव हे कराडच्या भूमीत जन्मले, जवळचे पास हे झाले, हे सार्थ अभिमान आहे आम्हाला त्यांचा.
हा. हा. हं. बर. तुम्ही सांगितलं की त्यावेळच्या प्रचार काळामध्ये तुम्ही त्यांच्या मागे फिरलेला वय म्हणजे चौदाव्या वर्षापर्यंत तुम्हाला आठवतंय सगळं.
होय हो होय, आठवते.
हा, तर काय
होय, मी त्यांच्याबरोबर बरं का लहानपणी त्यांच्या बरं का प्रचारात त्यांच्या पहिल्या लो- याला म्हणजे उमेदवारीला आमदारकीला हे ते मत मागायला जेव्हा घरी घरोघरी हिंडायची, कारण शहरात प्रत्येक गल्लोगल्ली स- साहेब हिंडले बरं का, आणि त्यांच्या मागं आम्ही आपलं हिंडायचो गल्लीत.
हा. हा. बर. हम्म.
आमच्या गल्लीपुरतंच मी हिंडलो तेव्हा, जास्त काय हिंडलो का मी लहान होतो तेव्हा.
बर. बर.
आणि शाळा सोडून आम्हाला मोकळं हिंडायला आम्हाला घरातनं परवानगी नव्हती, अर्थात वडील नव्हते तेव्हा आम्हाला, त्यामुळे घरातनं आई आम्हाला सोडायची नाही.
बर. बर.
आमच्या म्हणजे आमच्या घरामध्ये त्यांच्या घरातली म्हणजे देवराष्ट्राची त्यांच्या घरामधली एक म्हातारी आमच्या घरात राहत होती, लक्ष्मीबाई धनवडे म्हणून.
हा. हं. बर. बर.
ह्या त्यांच्या आईच्या आणि त्यांच्या अतिशय घरातल्या जवळच्या संबंधित होत्या आणि त्यांच्यामुळं आमचे संबंध अगदी घरोब्याचे त्यांचे होते.
बर. यशवंतराव चव्हाणांशी.
हो, यशवंतराव चव्हाणांचे.
बर.
आणि माझे वडील हे मास्तर होते शाळेत, मराठी शाळेत, आणि त्यांच्या हाताखाली आमचे यशवंतराव चव्हाण हे ते विद्यार्थी होते,
बर. अच्छा, तुमच्या वडिलांच्या हाताखाली शिकले होते.
शिकले होते ते.
बर.
त्यामुळं त्यांचा आणि आमच्या घराचा घरोबा हे पहिल्यापासून ते आले की चौकशी करायची. माझे वडील पंधरा वर्ष असताना गेले, त्यामुळे ते आले की नेहमी चौकशी करायची, कसं चाललंय काय नाही हे चौकशी करायची.
हा. बर.
त्यामुळं अतिशय आत्मीयता, प्रेम हे नेहमीच त्यांचं असायचं आम्हाला आणि त्यांच्याकडून आम्हाला कळायचं.
हा. बर. बर.
त्यांच्या आई सुद्धा अतिशय चौकशी करायची, आमच्या आमच्या समोर राहत होते पहिल्यांदा.
बर. बर.
नंतर इथं शुक्रवारात राहायला त्यांनी स्वतःचं घर घेतलं.
बर.
परत त्यांनी शिवाजी हाऊसिंगमध्ये बंगला बांधला, म्हणजे बंगला म्हणजे त्यांना बांधून दिला कोटणे, राजाभाऊ कोटणीसांनी त्यांना बंगला बांधून दिला यशवंतराव चव्हाणांना.
बर. कुणाला? अच्छा.
त्यांचा प्लॉट, त्यांचा शिवाजी हाऊसिंग निर्मिती केली आणि त्यात प्लॉट पाडला, त्यांचा एक नंबरचा प्लॉट त्यांना त्यांना आपलं जनता नाही, त्यांना पैसे नव्हते, गरिबी, अतिशय गरिबी होती.
बर. म्हणजे त्यांनी स्वतः बांधला नाही कारण त्यांच्याकडे पैसे नव्हते. म्हणजे एवढे मंत्री होते, मुख्यमंत्री होते, तरी गरीब होते.
त्यांनी काही काही नाही काही नाही काही नाही होतं त्यांच्याकडे, कधी खाण्याचं त्यांचं नव्हतं. अतिशय सोज्वळ माणूस, संपन्न माणूस, कधी कोणाचे पाच पैसे घेणे नाही, की लोकांचं कामं केली त्यांनी, अतिशय कामं केली.
हा. हा.
महाराष्ट्र सदन केला, सज्जन हे केला.
हा.
परत शेतकऱ्यांसाठी त्यांनी मोठा चांगला कायदा, जे त्यांनी ते भरडले गेले होते इनामदारकी ह्याच्यामध्ये, त्यांनी शेतकऱ्यांसाठी
हा. हं.
ते हा कायदा केला त्यांनी की कसेल ते हा कुळ कायदा रद्द करून कसेल त्याची जमीन हे त्यांनी कुळ कायदा करून लोकांना म्हणजे सामान्य कुळांना त्यांनी मालक बनवलं, हे फार मोठं केलं.
कोण कायदा? हा. हा. हो. हो.
आणि त्यामुळं हे भाजप म्हणजे ब्राह्मण असणारा वर्ग हा त्यांच्या विरोधात गेला होता आणि त्यांचं नाव सुद्धा घेत नव्हता कराडमध्ये.
बर. बर.
त्यांच्या विरोधात त्यांना म्हणत होता की यशवंतराव चव्हाणांनी आमचं वाईट केलं सगळं.
बर.
आत्तापर्यंत त्यांना यशवंतरावांना विरोध हा आमच्या सोमवारपेठेनं केला होता, म्हणजे सोमवारपेठ कराडमधली होती ब्राह्मणांची, त्यामुळं ब्राह्मण हे त्यांना अतिशय तुच्छ मानत होते.
बर. बर. बर.
बाकीचे इतर वर्ग हा त्यांच्यासाठी देव मानत होते यशवंतरावांना, म्हणजे मराठा इतर समाज जे आहेत ना यशवंतरावांना देव मानत होते.
बर. हा. हो.
म्हणजे त्यामुळं बरं का यशवंतराव हे आमचे आराध्य देवच होते आणि देवाच्यासाठी बरं का बोलणं म्हणजे फार मोठं काम आहे. आणि हा
आता जर तुम्ही यशवंतराव चव्हाणांचं कार्य सांगितलं, त्यांचं अं, त्यावेळचं राजकारण तुम्ही सांगितलं, आताच राजकारण कसं आहे हो?
हो हो.
आता म, म्हणजे आता आपण अं, यशवंतराव चव्हाणांचा वारसा चालवणारे शरद पवार अं, यांच्याविषयी आपण बोलतो, परंतु आता शरद पवार हे शेवटचेच नेते आहेत की काय अं, याच्यानंतर अं, तसे नेते अं, यशवंतराव चव्हाणांच्या हाताखाली तयार झालेले नेते पाहायला मिळणार नाहीत.
हा हा होय, काँग्रेसचे.
तर तुम्हाला काय वाटतं शरद पवारांविषयी काय वाटतं, त्यांच्या अं, त्यानंतर त्यांच्या पुतण्याविषयी काय वाटतं अजित पवारांविषयी?
काय झाले की शरद पवार हे म्हणजे त्यांना म्हणजे यशवंतरावांना कोणत्या तरी सभेमध्ये कॉल म्हणजे पुण्याच्या कोणत्या तरी अधिवे म्हणजे त्यांच्या सभेमध्ये हे शरद पवार त्यांना म्हणजे स्वागताच्या वेळी कुठतरी त्यांना भेटले तिथं आणि त्यांना वाटलं की हा मुलगा आपल्या उपयोगाचा आहे आणि आपल्या ह्याच्यावर तो चालणार आहे.
हं. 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 हा, बर. हा. हा. हा.
हे बघितल्यावर त्यांना काय वाटलं माहिती आहे का की हा आपला मानसपुत्र होऊ शकेल, कारण त्यांना बरेच दिवस मूलबाळ हे नव्हतं आणि त्यामुळे तशी त्यांना खंतच होती.
हा. हा. हं. बर.
पण ते मग त्यांनी मग त्याला मानसपुत्र मानलं यशवंतरावांनी.
हं. बर.
मग यशवंतरावांनी मानसपुत्र मानल्यानंतर मग त्याला जे त्यांनी हे दिलं, त्यांना पाहिजे ते त्यांना दिलं, त्यांच्या ह्याच्यातनं जवळ केलं त्यांना शरद पवारांना आणि जवळ करून त्यांना राजकीय धडे दिले आणि त्या धड्यामधनं शरद पवार तयार झाले आणि त्यांनी जे सामाजिक कार्य सुरू केलं त्यांची धडाडी पण सुरू झाली आणि जे त्यांनी लोकां म्हणजे लोकांसाठी जे निर्णय घ्यायला सुरुवात केली ही अत्यंत चांगली गोष्ट आहे, ही वस्तुस्थिती.
बर. हा. हा. बर. हा. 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 बर. बर. आता त्यांचं वय इतकं झालंय, एवढ्या वयात ते धाव
आणि काय होय, एवढ्या वयात सुद्धा खरं त्यांनी बरं का की खरं राजकीय संन्यास घ्यायला पाहिजे होता, पण काँग्रेसला जिवंत ठेवण्यासाठी, यशवंतरावांचं नाव जिवंत ठेवण्यासाठी त्यांनी स्वतःसाठीला त्या कार्यक्रमातनं झोकून दिलेलं आहे की त्यांचं वय नसता, शरीर साथ देत नसताना सुद्धा, आजारानं त्यांना ग्रासलेलं असताना तरी सुद्धा हा माणूस एवढ्या धडपडीने तयार होऊन सगळ्या समाजासाठी धडपडतोय आणि करतोय काम.
हा. हा. हं. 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 हा.
हे अत्यंत बरं का आनंददायी आणि लोकांच्या हितासाठी धडपडणारा नेता हा लोकांच्या न हृदयात बसलेला आहे, ही वस्तुस्थिती आहे.
हं. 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 बर. बर.
आणि त्यामुळे लोकांना वाटतंय की हा आपला नेता आपल्यासाठी काहीतरी करू शकेल, सामान्य लोकांसाठी काहीतरी करू शकेल असं लोकांना वाटतंय.
बर. हं.
म्हणजे ही वस्तुस्थिती आहे.
हा.
मग अजित पवारनी काय केलं, अजित पवारनी बरं का त्यांनी निर्माण केलेला अजित पवार हा त्यांच्या हाताखाली तयार झाला अजित पवार हा अजित पवार हा स्वतःलाच मोठा समजायला लागला आणि स्वतःला समजायला लागला आणि त्यांनी काका म्हणजे काकांनाच त्याने ढकलून देऊन बरं का आपण स्वतः मोठं व्हायचा प्रयत्न केला.
हा. हा. हा.
ही अत्यंत मोठी चूक केली त्यांनी, त्यांच्या आयुष्यातली फार मोठी चूक केली त्यांनी.
हा.
आणि ते केल्यामुळं त्यांचं बरं का राजकीय आयुष्य तसं बघितलं तर त्यांनी मातीमोल करून टाकलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे.
हा. बर. बर.
आणि त्याच्यामुळं बरं का की ते मुख्यमंत्री होण्याचं जे स्वप्न बघतायत ते स्वप्न बरं का तसं बघितलं तर ते धुळीला मिळालेलं आहे.
हा.
व ही वस्तू येते का माहिती आहे का, हे नाहीतर मागच ते मुख्यमंत्री झाले असते.
बर. हम्म.
काकांना जर धरून त्यांच्या पद्धतीनं जर हे वागले असते तर काकांना सोडून ते जर बरं का त्यांचे पायच ओढायला लागले तर काकांनी काय केलं पाहिजे होतं यांच्यासाठी?
हा. हा. बर.
काकांनी म्हणजे शरद पवारनी काय केलं पाहिजे होतं?
हं.
शरद पवारनी मग शेवटी यांनी बाजूला शेवटी ढकललं, काय करणार दुसरं, म्हणजे ही वस्तू येते.
हा. हा. हा.
मग अजित पवारनी खरं त्यांना बरं का आधार द्यायला पाहिजे होता, त्यांच्या कुबड्या व्हायला पाहिजे होतं, त्यांना आधार देऊन त्यांच्या मागं खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे होतं.
हा. हा.
हे न होता त्यांनी त्यांची ताकदच कमी करण्याचा प्रयत्न केला, त्यांना संपवण्याचा प्रयत्न केला. ही फार मोठी त्यांच्या आयुष्यात चूक केली फार मोठी.
बर.
पण शरद पवार हे संपले नाहीत.
हं.
भारतीय राजकारणात ते तर मोठे उत्तुंगच झाले आणि होतील.
हा. हा.
ज्यांनी बरं का की भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी मोदी साहेब यांनी त्यांचं नेतृत्व मान्य केलं, ते त्यांच्या पाया पडले.
हं. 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 हो.
का पडले का? ते त्यांच्याकडे काहीतरी गुण असल्याशिवाय पाया पडतायत का? काय त्यांचे गुण असल्याशिवाय घेतायत का?
बरोबर. बरोबर.
त्यांच्याकडे काहीतरी अलौकिक गुण आहेत हे त्यांनी मान्य केलं.
हो. हो.
हे भारतीय जनता पक्षातल्या लोकांना काही आवडत नाही, ही वस्तू येते.
हो. हो.
पण तरी सुद्धा महाराष्ट्रातल्या लोकांना हे शरद पवार हे पाहिजेतच.
हं. हं.
ही काही लोकांना ही त्यांची चूक कळल्यामुळं बरं का आता परत लोक बरं का त्यांच्याकडे परत जायला लागले, जे सोडून त्यांना गेलेले होते लोक ते आता परत जायला लागले.
हं. हं.
ही वस्तू येते.
बर. मग हे तर हे आता विधानसभा निवडणुका येऊ घातल्या, त्याच्यात सुद्धा शरद पवार एवढे धावपळ करत आहेत, तर तुम्हाला काय वाटतं की महाराष्ट्र कुणासोबत राहील, पवार शरद पवारांसोबत राहील की अजितदादासोबत राहील?
त्यामुळे हा हे वस्तू येते अशी आहे की शरद पवारांच्या बरोबरच महाराष्ट्र हे राहील ही अशी माझी कल्पना आहे आणि माझा अंदाज आहे.
हं. हं.
म्हणजे माझा म्हणजे कराडवासियांचा आणि लोकांचा, satara जिल्ह्यातल्या लोकांचा सुद्धा अंदाज आहे की महाराष्ट्र हा सरळ म्हणजे शरद पवारांचा, यशवंतराव विचारांचा हे राहील, ही वस्तू येते.
हो. हा. हं. हा. हो.
कितीही झालं तर शरद पवारांना वर सोडून महाराष्ट्र कधी बाजूला जाऊ शकत नाही, ही वस्तू येते.
हं. हं. हं.
यशवंतरावांचे विचार, यशवंतरावांचे आचार विचार आणि त्यांनी जे दिलेले लोकांसाठी जे कार्य आहे हे पुढे नेण्याचं काम हे शरद पवार जी करतायत हे बघितल्यानंतर, आणि त्यात आणखी कर्मवीरांची साथ, कर्मवीरांचे विचार हे घेऊन तिने पुढे निघालेत, हे बघितल्यानंतर मला तर खूप त्यांचा आनंद होतोय आणि त्यांच्या ह्याच्याला त्यांना भरपूर आयुष्य लाभो, भरपूर त्यांना बरं का हे काम करण्याची आणखी उमेद निर्माण हो, ही माझी परमेश्वराजवळ प्रार्थना.
हं. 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 हो. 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 हं. आणि यशवंतराव चव्हाणांच्या समाधी चरणी चरणी हा.
यशवंतरावांच्या समाधीचरणी माझी नतमस्तक होऊन मी त्यांना त्यांचं गाराणं मी की ते हे जे ह्याच्यात राजकीय ह्याच्यात
हं.
हे होऊ, यशस्वी होऊ, ही अशी माझी साहेबांच्या चरणी माझी विनंती.
हा, यश हा. हम्म. हा. आणि अजितदादा यशवंत विचारांचे आहेत का हो? यशवंतराव चव्हाणांचं ते अ, वारसा जपतायत असं वाटतंय का तिथं? आणि सर्वात महत्वाचं की ज्यावेळी त्यांनी एक चूक केली होती पाठीमागे, अ, ते उजनी धरणा संदर्भातलं काहीतरी अभद्र बोलले होते, महिलांविषयी अभद्र बोलले होते, त्यावेळी ते इथं आले होते आणि त्यांनी प्रायश्चित्त घेतलं होतं अजितदादांनी.
होय, अगदी बरोबर आहे. हो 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 अगदी बरोबर आहे. ते अगदी कराडला आले होते यशवंत. होय, त्यांनी प्रायश्चित्त घेतलं कराडच्या समाधी यशवंतरावांच्या इथे येऊन त्यांनी प्रायश्चित्त घेतलं, त्यांनी हे केलं बरं काय.
हा. हा. हम्म.
हे सगळं नाटकी भाऊ बहिणी बरं काय, हे असे करायला नको आहेत.
हा.
त्यांनी हे प्रायश्चित्त करायचं होतं तर त्यांनी त्यांच्या कर्तृत्वातनं बाकी सामाजिक कार्यातनं त्यांनी दाखवून द्यायला पाहिजे, त्यांनी सांगायला पाहिजे तुम्ही हे त्यांचं प्रायश्चित्त घेतले म्हणजे जे काय ते बोलले त्याच्यावर त्यांनी ते, ते तेव्हा त्यांनी करून दाखवायला पाहिजे होतं.
हम्म. हम्म.
पाण्यासाठी त्यांनी ते बोलले होते, लक्षात घ्या की त्या पाण्यासाठी त्यांनी त्या माणसांसाठी काहीतरी काम करायला पाहिजे होतं, मग ते बोलले असते तर ते तेव्हा चांगलं झालं असतं.
हो. हो. हो.
पण इथे येऊन बरं का साहेबांची म्हणजे यशवंतरावांची माफी मागून हे काम संपणार नव्हतं, असं मला यशवंत विचारानं मला त्यांना बोलावं असं वाटतंय.
बरोबर. हा. बरोबर. बर. धन्यवाद अ, काका, तुम्ही फार अ, मौलिक शब्द अ, सांग मौलिक शब्दामध्ये वर्णन केलं की अ, शरद पवार हे यशवंतराव चव्हाणांचा अ, वारसा जपतायत आणि तुम्ही सांगितलं की अ, म्हणजे यशवंतराव चव्हाणांकडे तुम्ही नतमस्तक होऊन तुम्ही म्हणालात की मी अ, त्यांना प्रार्थना करतो की शरद पवारांना यश मिळू दे, आणखी काम करण्याची उमेद मिळू दे. अ, आणि अ, अजितदादांविषयी तुम्ही बोलला की अ, ते जे इथं अ, अ, आले होते या समाधी स्थळावर आणि ते त्यांनी प्रायश्चित्त घेण्याचा प्रयत्न केला, तर ते सगळं नाटक आहे. जर त्यांना खरंच करायचं असतं तर त्यांनी त्या धरणा संदर्भातल्या पाणी क्षेत्रातल्या लोकांसाठी काहीतरी केलं असतं, काही सामाजिक कार्य केलं असतं, पण तसं केलेलं दिसत नाही. अ, अ, अशा पद्धतीच्या भावना तुम्ही व्यक्त केलेल्या आहेत. अ, धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.